आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्यासाठी मी तयार होत आहे. चला तर आता पूजेला सुरुवात करूया. पहिल्यांदा गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आणि गणपती बाप्पांची पूजा केली. लक्ष्मी मातेच्या फोटोला हार घालून लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करून घ्यायची. एका तांब्याच्या कलशमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं, सुपारी आणि नाणं टाकायचं. तांदळाची रास घालून आपल्याला त्यावरती कलश ठेवायचा आहे. कलशवरती नारळ ठेवून आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. त्यानंतर देवीला हळदी कुंकू वाहून छान असा गजरा घालायचा. देवीला पानसुपारीचा विडा ठेवायचा. संकल्पासाठी अजून एक विडा ठेवायचा, त्यावरती सुपारी ठेवून हळदी कुंकू वाहून घ्यायचं, फुले व्हायची. त्यानंतर दिवा लावला आणि फळांचा नैवेद्य दाखवला. देवीला अलंकार घातले. संध्याकाळी देवीचं पुस्तक वाचलं आणि उद्यापन केलं.